पुढची बातमी पाहूयात. लाडकी बहीण योजनेमुळे महात्मा फुले जन आरोग्य योजनेला फटका बसल्याचा आरोप आता केला जातोय. सरकारी रुग्णालयांना दिला जाणारा निधी लाडकी बहीण योजनेकडे वळवल्याचा आरोप केला जातोय. सरकारी रुग्णालयांना महात्मा फुले जनआरोग्य योजनेचा निधीच मिळाला नाही. कोट्यावधींच्या निधीची थकबाकी आहे अशी माहिती समोर येते. लाडकी बहीण योजनेमुळे हा निधी रखडल्याचा आरोप केला जातोय. दरम्यान एकीकडे रुग्णालयांचा निधी थकला असताना दुसरीकडे जनआरोग्य योजनेत आणखी रुग्णालयांचा समावेश करण्याचा घाट घातला जातोय. त्यामुळे ladki bahin yojana बंद करावी अशी मागणी डॉक्टरांनी केली आहे.
मागील तीन ते चार महिन्यापासून परत पैसे येणं बंद झालेलं आहे. नांदेड जिल्ह्याचं साधारणतः सतरा ते अठरा कोटी पेंडिंग पेंडिंग आहे. आमची अडचण आहे की रुग्णसेवा व्हायला पाहिजे, परंतु not at the cost of hospital. आणि एका लिमिटनंतर आम्ही ह्या गोष्टी स्ट्रेच करू शकत नाही, किंबहुना रुग्णसेवेवर परिणाम येत्या काळामध्ये होऊ शकतो आणि तसं होऊ नये म्हणून माझी सरकारला विनंती आहे की सरकारने लवकरात लवकर पेमेंट रिलीज करावे.
एकत्रित आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत नांदेडमध्ये जर थकबाकीचा जरी विचार करत असलो तरी देखील कुठलाही लाभार्थी किंवा रुग्ण हा लाभापासून वंचित राहणार नाही याची काळजी देखील प्रशासनातर्फे घेण्यात येत आहे.
साहेब, किती वर्षापासून थकबाकी आहे?
जास्त नाही, फक्त एक दोन अडीच महिन्यापासून काही थकबाकी सद्यस्थितीमध्ये प्रलंबित आहे.
त्याचा रुग्णांवर काय परिणाम?
याचा रुग्णावर कुठल्याही प्रकारचा परिणाम होत नाहीये. सर्व रुग्णांना व्यवस्थितरित्या उत्कृष्ट आणि मोफत योजनेअंतर्गत उपचार केले जात आहेत.
सगळा पैसा हा लाडकी बहीण योजनेकडे वळवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं शैक्षणिक, आरोग्य किंवा इतर योजना सगळ्या बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. तर मी तर म्हणेन की शासनानं ह्या लाडक्या बहीण योजना ह्याच पावसाळी अधिवेशनात बंद करावं, कारण देश विकला तरी एवढा पैसा आपण हे करू शकत नाही, देऊ शकत नाही. आणि बाकीच्या सगळ्या योजना जर मोडीत निघत आहेत, बंद होत आहेत आणि आपली सगळीच प्रगती खुंटत आहे, तर ही योजना चालू ठेवण्यामध्ये काही शहाणपण नाही असं माझं मत आहे.